एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन साजरा. एम एस मराठी न्यूज औसा प्रतिनिधी एम डी मणियार. औसा तालुका पत्रकार संघाच्या वतीने सहा जानेवारी रोजी कॉम्प्युटर पार्कवर पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून रंगकर्मी उदगीर कडून दैनिक सकाळचे पुरस्कार प्राप्त पत्रकार विजयकुमार बोरफळे व इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणारे पत्रकार रमेश शिंदे यांचे चिरंजीव रणजित रमेश शिंदे यांचा वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्त सर्वच उपस्थित पत्रकारांचा नवीन वर्षाची दिनदर्शिका व पुष्पगुच्छ देऊन प्राप्त काशीनाथ सगरे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगरे, बालाजी उबाळे, राम कांबळे, इलियास चौधरी, गिरीधर जंगाले, विवेक देशपांडे, रमेश दुरुपकर, अजित मुसांडे, बालाजी शिंदे, विठ्ठल पांचाळ, विनायक मोरे, एस ए काझी, मजहर पटेल, संभाजी शिंदे, नजीर सर, पाशा शेख, रमेश शिंदे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम कांबळे यांनी केले तर बालाजी उबाळे यांनी आभार मानले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.